दोन दिवसांपूर्वी लग्न झालेल्या रेणुकाचा प्रियकराने केला खून. दोन दिवसांपूर्वी तेवीस तारखेला लग्न झालेल्या रेणुकाचा आज शिरपूरजवळील आमोदे येथील संगीता लॉजमध्ये तिच्या प्रियकराने खून केला व रेणुकाच्या घरी तिच्या आईला स्वतः फोन करून रेणुकासोबत त्याचे लग्न न झा लावून दिल्याने तिचा खून केला असून स्वतः देखील आत्महत्या करीत असल्याचे प्रियकर नरेंद्र एकनाथ भदाणे तथा पप्पू शेटे यांनी सांगितले. धुळे जिल्ह्यातील शिरपूरजवळ आमोदे येथील संगीता लॉज येथे आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास नवविवाहित तरुणीचा खून केलेल्या परिस्थितीत मृतदेह आढळला. मृत युवती रेणुका धनगर वय बावीस, राहणार जातोडा, तालुका शिरपूर येथील रहिवासी असून तिचा तेवीस मार्चला विवाह झाला होता. सकाळी साडेनऊ वाजता ती संशयित नरेंद्र एकनाथ भदाणे तथा पप्पू शेटे याच्यासोबत लॉजमध्ये आली होती. सकाळी साडेदहा वाजता पप्पूने तिच्या आईला फोन करून तुम्ही आमचे लग्न होऊ दिले नाही म्हणून मी तिला मारले असून स्वतः आत्महत्या करीत असल्याचे सांगितले. त्यामुळे तिचे आई वडील घटनास्थळी येऊन पोचले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले असता रेणुकाचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. प्रेम प्रकरणातून हा खून झाल्याचा संशय असून फरारी पप्पू शेटे याचा शोध सुरू आहे.